आहे. असा युवक सर्वांशी समान असतो, पण कोणीही त्याच्यासारखा नाही, कोणीही श्रेष्ठ नाही किंवा कोणीही कनिष्ठ नाही, कारण एकच आत्मा सर्वांचे ठाई वास करतो असा साक्षात्कार त्याला झालेला असतो. असा आपण मात्र अशा एका माणसाकडे वळूया. एक अच्युतपदी पोचलेला माणूस म्हणजे तो संत असावा का?
काय रे,
नाही. श्रीकृष्ण रामहंस परमहंस मित्राच्या
आलास का?
हो, दिसत नाही का?
थांबा बाळा, पाणी आणते.
हो, आण लवकर, खूप ताण लागले.
म्हणून त्या सगळ्या गोष्टींना सर्वांपेक्षा किती उच्च होते हे प्रत्येकाला ठाऊक होते.
बाळा, हातपाय धुवून घे बघू. जेवायला वाढते मी.
नकोय मला, तुला जेवायचं असेल तर जेवून घे.
अरे, आम्ही थांबलोय जेवायला तुझ्यासाठी. चिऊ पण थांबलीये.
दादा, खूप भूक लागली आहे, चल ना जेवून घेऊया.
हे तुम्हा दोघींना समजत नाही का? जेवून घ्या म्हटलं ना, मग घ्या ना गप. त्रास देत राहील. अरे वा, बच्चाचा फोन. हॅलो, हा बोल ना बच्चा, काय करतेस? हॅलो, हा बोल ना बच्चा, काय करतेस? तुझ्याच कॉलची वाट बघत होतो.
हो का? चल खोटारडा कुठला.
अरे खरंच रे वेडी.
आयुष, ए आयुष, जरा बरं वाटत नाहीये रे मला. संध्याकाळी दवाखान्यात जाऊया का बाळा?
या आई आत्ताच आलोय ना, खूप कंटाळा आलाय, जा ना चिवला घेऊन. हॅलो, हा बोल ना. हे घरचे पण ना खूप त्रास देतात.
काय झालं? काय झालं? का असं बोलतोस तू?
काही नाही ग, काही नाही ग, हे घरचे पण ना बघ ना खूप त्रास देत राहतात. बोल, तू काय करतेस?
अ, अच्छा ऐक ना, आज जायचं का आपण संध्याकाळी शॉपिंगला? येशील ना तू माझ्याबरोबर?
हो हो नक्की.
आपण ना संध्याकाळी जाऊ, म्हणजे थोडं बरं वाटेल.
अरे पागल, जाऊ नये डॉक्टरकडे. असं काय करतेस? असं वेड्यासारखं करू नकोस. जा, जाऊन ये बरं. बघा, तुला माझी शपथ आहे.
अरे थोडं चक्कर आल्यासारखं वाटत होतं म्हणून बोलत होती संध्याकाळी जाऊ. ठीक आहे, जाऊन येईल डॉक्टरकडे.
नक्की हा.
हो बाबा, बघते.
दादा, चल ना आपण आईस्क्रीम खायला जाऊया.
हे आता तुझं काय, कुणाचं काय काय तर कुणाचं काय. आली मोठी आईस्क्रीम खाणे, जा अभ्यास कर बस. हॅलो, हा बोल ना.
काय झालं? तू कोणावर इतकं ओरडतोयस?
काही नाही मॅडम, तुम्ही आराम करा, भेटू संध्याकाळी.
बरं बरं, आपण ना संध्याकाळी डॉमिनोजला जाऊया.
हो हो नक्की.
अ, नाही नको, मॅकडॉनल्ड्सला जाऊया.
हो बाबा नक्की. Bye, love you.
बस बस, गाल आत जातील आता माझे. Bye, love you two three four five.
आई, या आई, मी जरा बाहेर मित्रांकडे जाऊन येतो.
काय रे आयुष?
आणि हो, सारखा फोन करून मला त्रास देऊ नको हा.
अरे बाळा, तुझी काळजी वाटते ना म्हणून ना.
मग एक काम कर ना, तूच म्हणायचीस ना लहानपणी तुला काचेत ठेवलेलं, मग आता पण काचेतच ठेवायचं होतं ना. ते त्रास देतात घरचे.
शांत हो. तुला नाही समजणार रे बाळा, आई होणं म्हणजे काय असतं ते. आई होणं म्हणजे काही सोपं नसतं. आई होणं म्हणजे बाळाचा दुसरा जन्म झालेला असतो. नऊ महिने त्रास सहन करून जेव्हा एक आई एका बाळाला जन्म देते ना, तेव्हा होणाऱ्या वेदनेपासून त्या वेदना त्या सगळं सहन करून त्या वेदना विसरून त्या बाळाला जेव्हा हातात घेते ना, तेव्हा तिला काही जो आनंद होतो ना, तो तुला नाही रे समजणार बाळा. त्याच्या संगोपनाची वेळ लागतं तिला. तुम्हाला कसं कळणार रे बाळांनो? कसं जपलं होतं रे तुला. इवलासा होतास, या हाताने या हाताने घेतलं होतं तुला. तुझे बाबा तुला घ्यायला घाबरायचे.
म्हणायचे नको, भीती वाटते त्याला, मी नाही घेणार. इवलासा इवलासा होता, किती जपला होता रे तुला. तू आजारी असा तेव्हा किती किती काळजी घेतली होती तुझी. सगळं आठवतं रे बाळा. तू मोठा होताना पाहताना आज जर तुझे बाबा असते ना तर त्यांना किती आनंद झाला असता.
हाय चिऊ, कशी आहेस?
हा, मी मस्त आहे. आई, बघ कोण आलंय.
कोण ग ही?
अगं, ही दादाची मैत्रीण आहे.
अच्छा, ये ये बैस ना. चिऊ, पाणी आण ग.
काय झालं? तुम्हाला बरं वाटत नाहीये का?
काही नाही ग, थोडासा खोकला.
जाऊन यायचं ना दवाखान्यात.
हो, जाणार आहे ना संध्याकाळी चिऊ बरोबर.
आयुषला घेऊन जा ना.
गेली असती ग, पण तो पण खूप थकून येतो ना.
ठीक आहे.
हे वाव, what a surprise! पण तू इथे काय करतेस?
आयुष, आयुष, आयुष,
काही नाही, सहजच आले.
हा, आई आई काय होतंय?
आयुष, आयुष.
आई, हे चिऊ चिऊ पाणी आण ग, चिऊ पाणी आण.
आई, आई, आई.
आई.
कसं वाटतंय?
Good morning.
या डॉक्टर.
Good morning doctor.
आज तुम्ही खूप फ्रेश वाटताय कालच्यापेक्षा.
हां,
अच्छा, बहुतेक आज तुमचा डिस्चार्ज आहे. एक रुटीन चेकअप करून घेऊया जायच्या आधी. हां,
डॉक्टर.
एक मिनिट हात द्या तर तुमचा. ओके, थोडं आकरा, अजून जीभ बाहेर करा थोडी अजून. ओके, थोडा दीर्घ श्वास घ्या. हां, अजून पाठीवा.
तब्येत तर तुमची ठीक वाटते आता. अहो पण तुम्ही कसलं टेन्शन घेता एवढं? जरा वेळ.
दादाचं टेन्शन घेते ती, दिवसभर त्याचाच विचार करत असते.
अच्छा.
चिऊ, गप्प बस ग.
अहो जरा वेळेवर जेवत जा, झोपत जा, एवढं टेन्शन घेऊ नका.
नाही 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 घेतो मी एवढं टेन्शन.
अच्छा, कळलं. अहो माझ्याकडे प्रत्येक पेशंटचं हेच टेन्शन असतं. हल्लीच्या मुलांना काय झालं काहीच कळत नाही. आई वडिलांवर त्यांचा विश्वासच नाही. मुळात त्यांना आई वडीलच नको आहेत.
नाही नाही, माझा मुलगा काही तसा नाही हं. म्हणजे पूर्वी तो तसा नव्हता हो, पण हल्ली ना काय झालंय ना समजतच नाही. हल्ली ना त्याचं घराकडे लक्षच राहिलं नाही बघा. कदाचित मी त्याची प्रायोरिटी राहिली नसेल.
हाच तर आताच्या मुलांचा प्रॉब्लेम झालेला आहे. हातचं सोडून पलट्याच्या पाठी लागतात. मुळात त्यांचा नात्यावर विश्वासच राहिलेला नाही. आणि त्यांना आपण एक आपलं कर्तव्य करत राहायचं की आपण पालक म्हणून आपले कर्तव्य करत राहायचं आणि आपल्या फळाची काही अपेक्षा करत नाही त्यांच्याकडनं.
ते मी करतेच हो, पण एक आई म्हणून काही ना काही अपेक्षा जाग्या होतातच ना.
ठीक आहे, काही काळजी करू नका. कधी ना कधी त्याला त्याची जाणीव होईल.
हो डॉक्टर.
मी आयुषला बोलून आणू. थांब आयुष, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय.
हां, बोल ना. काय काय झालं?
काय झालं? हा कोणता प्रश्न आहे आयुष? तुला माहीत आहे तुझ्या आईला बरं वाटत नाही, तिला दवाखान्यात घेऊन जायचं हे माहीत असूनही तू माझ्यासोबत शॉपिंगला यायला निघालेलास. अरे तुझी आई तू येईपर्यंत जेवली सुद्धा नाही आणि तू तिला असं इग्नोर करतोस. अरे जर मी माझी प्रायोरिटी सोडून तुझ्या फॅमिलीला वेळ देणार आणि तू तुझी प्रायोरिटी म्हणजे तुझी फॅमिली तिला प्रायोरिटी न मानता असं इग्नोर करतोस. असं प्रेम नकोय मला आयुष. आम्हा मुलींना फक्त एकच वाटतं की तुम्ही मुलांनी तुमच्या फॅमिलीला फर्स्ट प्रायोरिटी द्यावी, कारण आज तू जे काही आहेस ते त्यांच्यामुळे आणि नंतर मी तुला भेटली. त्यामुळे पहिले तू त्यांना प्रायोरिटी दे, रिस्पेक्ट कर त्यांचा, तुझ्यावर त्यांची जबाबदारी आहे. आईला समजून घे, कारण आईसारखं प्रेम करणारी व्यक्ती या जगात नाही सापडणार.
मिस्टर आयुष, तुमची आता आईची तब्येत जरा बरी वाटते, तुम्ही तिला डिस्चार्ज करून घेऊन जाऊ शकता.
माफी माग आईची.
सॉरी
काय झालं रे बाळा? काय झालं?
आई, चुकलं माझं.
काय झालं? काय झालं बाळा?
तुला नाही समजलं मी का?
बाळा, काय झालं? रडू नकोस
आजपासून तुला कधीच उलट बोलणार नाही.
बाळा, रडू नकोस
तुला तुला नेहमी मान देईन आई, कारण कुटुंब ही आपली पहिली प्रायोरिटी आहे आई. माफ कर आई.
शाब्बास बेटा, तुला पाहून बरं वाटलं की तुला तुझ्या चुकांची जाणीव झाली आणि तुला तुझी जबाबदारी समजली. आणि हो मनस्वी बेटा, बरं वाटलं तुमच्यासारख्या मुली आज आहेत ज्यांना नात्यांची जाणीव आहे आणि आईवडिलांना त्याच्याचमुळे बरं आहे. आता आता ही पालक पालक दरी आहे ना, ती आता कायमची मिटेल, कारण त्यांना जे आहे त्याच्यामुळे तुम्हाला एकदम आईवडिलांना सुखकर होईल.
बाळा. ए बाळा, मी तुला माफ केलंय बेटा. फक्त याच्यापुढे लक्ष ठेव की तू घराकडे लक्ष देत जा रे.
आई.
आमचं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर.